धनंजय मुंडे साहेब, तुम्ही विसरला असताल, या मराठ्यांच्या पोरांनी DM म्हणून तुमचे स्टेटस ठेवले, पण आज या मराठ्याच्या पोरांवरती लाठ्या काठ्या तलवारी बसवण्याचं काम जर तुमच्या माध्यमातून तुमचे कार्यकर्ते जर करत असतील तर याचा आम्हाला दुःख वाटतंय. येत्या काळामध्ये 288 ज्या जागा आहेत ह्या मराठा समाजाकडून लढल्या जर गेल्या तर इथल्या हे जे काही प्रस्थापित आहेत यांना गारीगार विकायला जावं लागेल, असं मी या ठिकाणी सांगेन. आणि तुमच्या दम ते नाहीये उपोषण करण्याचा आणि ओबीसी आरक्षणाच्या माध्यमातून धनगर आरक्षणाला कुठेही म्हणून आता कुठेतरी कारस्थानं हाकेच्या माध्यमातून करायची आणि या आंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला यायचं, उपोषणाला यायची दम असेल तर यावं आणि इथंच बाजूला स्टेज ठोकावं आणि 17 दिवस उपोषणाला बसावं. ही कोणाच्या म्हणजे आता मी बोलणार नाही, पार्श्वभागामध्ये दम नाही हे त्यांच्या. ओबीसी समाजाचे माणसं सुद्धा त्यांच्यासोबत नाहीत, 5000 सुद्धा मतदान त्यांना पडलं नाही, कारण ही त्यांची लायकी आहे. आपली लायकी ओळखून आपण पाय पसरला पाहिजे. कारण आमचा वाद हा कुठल्याही समाजासोबत नाही, ना वंजारी मराठा वाद आहे, ना ओबीसी मराठा वाद आहे, ना धनगर मराठा वाद आहे. हा वाद इथले नेते पेटवले जातात. कारण बीडचं राजकारण जर बघितलं तर बीडच्या राजकारणामध्ये आदरणीय गोपीनाथजी मुंडे साहेबांना या गल्लीपासून तर दिल्लीपर्यंत नेण्याचं काम मराठा समाजानं केलंय. कारण यामध्ये जर बघितलं तर कालच जी काही म्हणजे काही का म्हणजे काही दिवसापूर्वीच पंकजाताई मुंडेचीच एक म्हणजे व्हिडिओ म्हणजे व्हायरल झालेला कॉल, त्यामध्ये त्यांनी सांगितले की आपला फक्त इथं समाज 1.5 लाखापर्यंतचाच मराठा समाज म्हणजे वंजारी समाज हा बीडमध्ये आहे आणि मराठ्यांची मोठी ताकद आहे, आता आपल्याला एकवटावं लागणार आहे. मग त्याच 1.5 लाख तुमचा समाज आहे, त्यापेक्षा मोठ्या ताकदीनं गोपीनाथ मुंडे साहेबांवरती या मराठा समाजानं प्रेम केलेलं आहे. प्रीतमताई मुंडेवरती सुद्धा या मराठा समाजानं प्रेम केलं. त्याचबरोबर आदरणीय धनंजय मुंडे साहेबांवरती सुद्धा या मराठा समाजानं प्रेम केलं. धनंजय मुंडे साहेब, तुम्ही विसरला असताल, या मराठ्यांच्या पोरांनी DM म्हणून तुमचे स्टेटस ठेवले, पण आज या मराठ्याच्या पोरांवरती लाठ्या काठ्या तलवारी बसवण्याचं काम जर तुमच्या माध्यमातून तुमचे कार्यकर्ते जर करत असतील तर याचा आम्हाला दुःख वाटतंय. कारण ज्या नेत्याला आम्ही आमच्या काळजामध्ये घर करून दिलं, आजही आम्ही गोपीनाथ मुंडे साहेबांना विसरत नाहीत, आजही आम्ही तुम्हाला विसरत नाहीत, पण तुम्ही असे तुमच्या कार्यकर्त्याच्या माध्यमातून जर कारस्थानं करत असाल तर येत्या काळामध्ये तुम्हालाही तुमची जागा दाखवण्याचं काम मराठा समाज नक्कीच करणार आहे. आणि आज अनेक या महाराष्ट्रातले अनेक नेते ओबीसी मराठा वाद सुद्धा पेटवण्याला सुरुवात केलेली आहे. आज हाकेंनी विधान केलं की मी आंतरवाली सराटीमध्ये येऊन उपोषणाला सुरुवात करणार आहे, तर आम्ही हाकेला म्हणजे त्यांचं आंतरवाली सराटीमध्ये स्वागत करतो आणि दादांच्या सोबतच तुम्ही 17-17 दिवस उपोषण करा आणि तुमच्या दम ते नाही आहे उपोषण करण्याचा. आणि ओबीसी आरक्षणाच्या माध्यमातून धनगर आरक्षणाला कुठेही धक्का मराठा समाजाच्या आरक्षणाचा लागत नाही.
तरी सुद्धा हे धनगर समाजाचे जे काही नेते आहेत, त्यामध्ये हाके असेल किंवा पडळकर असतील किंवा शेंडगे असतील, यासारखे नेते स्वतःची पोळी भाजून घेण्यासाठी धनगर समाजाला कुठंतरी खाईत लोटण्याचं काम करतायत. मनोज जरांगे पाटलांनी सांगितलंय, धनगर समाजाचं जे काही आरक्षण आहे STमध्ये जायचं आहे, त्या आरक्षणाला चौंडीमध्ये जाऊन मनोज जरांगे पाटलांनी पाठिंबा दर्शवलेला आहे. कारण मनोज जरांगे पाटील कुठल्याच समाजाचा द्वेष करत नाहीत. जी नेते या आरक्षणाच्या विरोधात उभे आहेत त्या नेत्यांच्या विरोधामध्येच मनोज जरांगे पाटील बोलताना आपल्याला महाराष्ट्रभर बघितलंय. कारण गावगाड्यामध्ये कुठेही ओबीसी मराठा हा वाद नाही आहे, वाद पेटवता आला नाही सरकारला, ओबीसी मराठामध्ये दंगली घडवता आल्या नाही, म्हणून आता कुठेतरी कारस्थानं हाकेच्या माध्यमातून करायची आणि या आंतरवाली सराटीमध्ये उपोषणाला यायचं, उपोषणाला यायची दम असेल तर यावं आणि इथंच बाजूला स्टेज ठोकावं आणि 17 दिवस उपोषणाला बसावं. ही कोणाच्या म्हणजे आता मी बोलणार नाही, पार्श्वभागामध्ये दम नाही हे त्यांच्या, फक्त हे बोलायचीच कडी, बोलाचाच भात, उगं काहीतरी मीडियावरती यायचंय, मीडियावरती स्टंट करायचा आहे. आणि जर जेव्हा उभे राहिले ओबीसी समाजाचे माणसंसुद्धा त्यांच्यासोबत नाहीत, 5000 सुद्धा मतदान त्यांना पडलं नाही, कारण ही त्यांची लायकी आहे. आपली लायकी ओळखून आपण पाय पसरला पाहिजे किंवा आतरून पाहून आपली पाय पसरवण्याचं काम सुद्धा या ठिकाणी ओबीसी नेत्यांना केलं पाहिजे. कारण मराठा समाजाला तलवारीची कुऱ्हाडीची भाषा तुम्ही करताय, ह्या तलवारीच्या कुऱ्हाडीच्या भाषा मराठा समाज तलवारी कुऱ्हाडी झोपेतच खेळून आलेला आहे. कारण आमचा राजा, रयतेचा राजा, या राजानं 18 पगड जातीला सोबत घेऊन चालण्याचं काम केलंय आणि पुढं कोणीतरी राहावं लागतं. म्हणून तुम्ही म्हणता की आम्ही या स्वराज्यामध्ये 18 पगड जातीचे मावळे सोबत होतो, सोबत होता, त्यामध्ये कुठेही दुमत नाही, पण राजा पहिला छातीवरती वार घेणारा हा मराठा होता. आणि आजही जेव्हा जेव्हा या जातीवरती किंवा जेव्हा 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 इथं आणखी एक कमेंट केली जाते की धर्म हरलाय आणि जात जिंकली, यावरती मी बोलेल की बीजेपीने कुठेही धर्माचे ठेकेदार तुम्ही नाही आहेत, कारण तुम्ही बीजेपी म्हणजे धर्म नाही. कारण तुम्ही ज्यावेळेस 5 या देशातले शंकराचार्य सांगत होते की आता राम मंदिरामध्ये म्हणजे रामाची मूर्ती बसवायची गरज नाही, कारण ह्या मुहूर्त योग्य नाही, तुम्ही तुमच्या राजकारणासाठी रामाचं सुद्धा, आमच्या प्रभू श्रीरामाचं सुद्धा राजकारण करताय आणि हे कुठंतरी तुम्ही थांबवणं गरजेचं आहे. लोकांची माते भडकवायची आणि आज यामध्ये सर्वसामान्य मराठा समाज, गरजवंत मराठा समाज हा मोठ्या ताकदीनं मनोज जरांगे पाटलांच्या सोबत आहे. अनेक मीडियावरती अकाउंटसुद्धा ओपन केली जाते, कारण ते मीडिया सध्या ॲक्टिव्ह केला गेलेला आहे. कारण या अनेक संघटना सध्या ॲक्टिव्ह केल्यात की हे आंदोलन कसं हाणून पाडायचं आहे, मराठ्यांची एकजूट कशी तोडायची आहे. कारण सध्या एकच दुखणं आहे सगळ्यांच्या मनामध्ये की मराठा समाजाला फोडायचं आहे. मराठा अनेक दिवसांपासून एकत्र आलाय, ह्या एकत्र आलेल्या मराठा समाजाला कसं तोडायचं, तर मग जातीचं, धर्माचं राजकारण पुढं आणायचं आणि सांगायचं की धर्म हरला जात जिंकली, असं म्हणून मराठा समाजाला कुठंतरी तोडण्याचा प्रयत्न इथल्या राज्यकर्त्याकडून असेल किंवा प्रस्थापित नेत्यांकडून केला जातोय. आणि ज्या ज्या नेत्यांना या आंदोलनाचा फायदा झालाय जर बघितलं यामध्ये काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, आमचं म्हणजे कुठल्याही पक्षाला आमचं समर्थन नाही आहे. मनोज जरांगे पाटील हे कुठल्याही पक्षाचे नाही आहेत, कारण इथं आल्यानंतर शरद पवारांवरती सुद्धा मोठा वार महाराष्ट्रामधून इथल्या तरुणांनी आंतरवाली सराटीतल्या केलेला पाहायला मिळतो. वारंवार बोललं जातं शरद पवार साहेबांचे म्हणजे आणि मनोज जरांगे पाटलांचं कनेक्शन जोडलं जातं. मागचं जे आंदोलन होतं भांबेरीमधलं, कारण मी हे सविस्तर तुम्हाला प्रत्येक घडामोडी सांगतोय, कारण ह्या प्रत्येक कमेंट येत आहेत आणि त्या कमेंटमुळंच सध्या जर बघितलं तर भांबेरीतलं आंदोलन होतं त्यावेळेस शरद पवार सत्तेमध्ये होते आणि त्यावेळेस उद्धव ठाकरे सत्तेमध्ये होते, हे तिघाडी सरकार सत्तेमध्ये होतं. या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये सगळं सरकार सत्तेमध्ये आलेलं आहे आणि त्यावेळेस सुद्धा शरद पवाराच्या बारामतीवर सुद्धा मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन धडकणार होतं. ज्या पद्धतीनं आज देवेंद्र फडणवीसच्या घरावरती मुंबईमध्ये आंदोलन निघालं होतं, त्याच पद्धतीनं मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन शरद पवारांच्या घराकडे सुद्धा निघालं होतं. शरद पवारांनीही आमचं काही चांगलं केलेलं नाही, मराठ्यांचं आरक्षण घालण्यामागे त्यांचाही मोठा वाटा आहे. पण मागच्या 10 वर्षामध्ये हा समोर दिसणारा रोड रस्ता जर ज्यांनी केला आहे, आज खड्डे पडलेत, रस्त्यावरती पाणी झालंय, तर मग मागच्या सरपंचाला गावातले जाऊन बोलणार का? यामध्ये मराठा समाजाने उमेदवार उभे केले नाही म्हणून त्यांचे 8 खासदार झालेले आहेत. मराठा समाजाने जर उमेदवार उभे केले असते ना कुणाचाच एकही खासदार झाला नसता. मराठा समाजाचे बहुसंख्य खासदार या महाराष्ट्रामध्ये दिसले असते. येत्या काळामध्ये 288 ज्या जागा आहेत ह्या मराठा समाजाकडून लढल्या जर गेल्या तर इथल्या हे जे काही प्रस्थापित आहेत यांना गारीगार विकायला जावं लागेल, असं मी या ठिकाणी सांगेन. छत्रपती शिवरायांचं आयुष्य या महाराष्ट्रातल्या जनतेला खूप कमी लाभलं. त्याच्या पुढे जाऊन जर सांगायचं गेलं, छत्रपती संभाजी महाराजांचं आयुष्य आम्हाला 32-36 वर्षाचं तेवढंच लाभलं. आता त्यांच्यानंतर जर बघितलं तर मराठा समाजासाठी हे नेतृत्व पुढं आलंय. मराठा समाजासाठीच नाही तर 18 पगड जातीसाठी हे नेतृत्व पुढं आलेलं आहे. अनेक जण फक्त मराठा समाजाचा सिम्बॉल लावून दादांना मराठा समाजापुरतंच मर्यादित करतायत, कारण मराठा समाजापुरते दादा मर्यादित नाहीत. धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न सुद्धा दादांनी घेतलाय, त्यामध्ये मायक्रो ओबीसीचा प्रश्न सुद्धा दादांनी घेतलेला आहे. त्यामध्ये आदिवासी बांधव आजच आले या ठिकाणी आले, त्यांच्याही योजना त्यांना भेटत नाहीत, त्या संदर्भातही दादांनी प्रश्न घेतलेला आहे. मातंग समाजाचा अनेक प्रश्न दादांनी घेतलेत आणि दादांची तब्येत इथल्या प्रस्थापितांना वाटतंय की दादा संपावेत, दादांना कसं संपवायचंय हा सुद्धा घाट नक्कीच दुर्लक्ष यासाठी होत आहे की 17-17 दिवस उपोषण केलं करतायत दादा. 17 दिवसामध्ये हे प्रस्थापित रक्त पित आहेत, म्हणजे इथे दादा उपोषणाला बसलेत, 17 दिवस रक्त गोठण्याचं सुद्धा काम होतंय. दादांची नस सुद्धा इथे डॉक्टर जर आले तर 4-4 वेळेस सुया घालताना तुम्हाला दिसतात. आपण मीडियाच्या माध्यमातूनही ते पाहतोय.
पण दादांची तब्येत खालावली आहे आणि यांना मराठा समाज एवढा बहुसंख्य मराठा समाज दादांचा बॉडीगार्ड म्हणून काम करतो आहे आणि अनेक दाभोळकर जसे संपवले, अनेक या ठिकाणी जर बघितलं तर हे सगळे संपवण्याचं काम इथल्या सत्ताधाऱ्यांनी केलेलं आहे. त्याच पद्धतीनं दादांना सुद्धा धमक्या देण्याचं काम सुद्धा केलेलं आहे. साले म्हणजे किल्ल्यावरती सुद्धा टेम्पो अंगावर घालण्याचं काम केलं, पण ते कुठेतरी कट त्यांना व्यवस्थित म्हणजे ते हाताळता आला नाही, लगेच सरकारचा डाव उघडकीस आला आणि हा योद्धा संपवायला अपयश सरकारला आलेलं आहे. येत्या काळामध्ये जर या योद्ध्याला काही जर झालं तर नक्कीच याचा दोषी हे सरकार असेल, इथले प्रस्थापित नेते असतील, यांनीच या ठिकाणी हे जे काही कटकारस्थान घडून आणतील ते कटकारस्थान इथले नेतेच घडून आणणार आहेत. कारण अनेक समाजातून अशा कमेंट सुद्धा सध्या येत आहेत की तुम्हाला संपवलं जाणार आहे, याच्या पुढे तुम्ही काळ बघू शकणार नाहीत. ज्या वेळेस दादांनी सांगितलंय ज्या समाजाची गोळी दादांना म्हणजे धक्का करून जरी जाईल तो समाज या महाराष्ट्रामध्ये दिसणार नाही, या तरुणांच्या माध्यमातून मी सांगेल. पण भावांनो, आमचा वाद कुठल्याही समाजासोबत नाही. हालचाली सध्या असं माध्यमांच्या माध्यमातून कळतंय की हालचाली घेणं चालू आहे. आजचं विधान सुद्धा म्हणजे देवेंद्र फडणवीस साहेबांचं विधान आहे की आम्ही याच्यावरती सकारात्मक चर्चा करतोय आणि त्यामध्ये छगन भुजबळ यांना बोलून आम्ही चर्चा करायला सुरुवात केलेली आहे. चर्चा करा, काय करायचे ते करा, कारण तुम्हाला तुमचं दिल्लीमध्ये जरी बघितलं तर आज तुम्हाला मागच्या खुर्चीवरती, हा कारण मागच्या खुर्चीवरती त्यांना बसावं लागतंय ह्या मराठ्यांच्या ताकदीमुळं. आज हे त्यामुळं ते कुठेतरी सकारात्मक बाजूनं पावलं उचलतील असं आमचं म्हणणं आहे. आणि नक्कीच येत्या काळामध्ये फडणवीस साहेब किंवा शिंदे साहेबांनी किंवा अजित पवार साहेबांनी यांनी जर मराठा समाजाला जर आरक्षण दिलं तर तुमची सत्ता आम्ही मराठी तुमचीच सत्ता या महाराष्ट्रात आणू, आणि नाही जर दिलं तर 288 जे जे समजा उमेदवार उभे राहतील ते 288ला 88 धनगर समाजही आमच्यासोबत येणार आहे, त्यामध्ये मायक्रो ओबीसी समाज सुद्धा आमच्यासोबत येणार आहे. आणि आजच्या मोठ्या संख्येनं मोठ्या ताकदीनं जर म्हटलं तर मुस्लिम बांधव सुद्धा आमच्या सोबत आहेत. कारण ना हिंदू बनेगा ना मुसलमान बनेगा, इंसान की औलाद है इंसान बनेगा.